नमस्कार, मी doctor Suresh, teacher education simplified चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. या व्हिडिओमधून आपण अभ्यासणार आहोत पावलोव यांनी मांडलेली अभिजात अभिसंधानाची अध्ययनाची उपपत्ती, इंग्रजीमध्ये क्लासिकल कंडिशनिंग लर्निंग थिअरी. या व्हिडिओत याच्या संकल्पनेसोबतच आपण यावर आधारित पाच बहुपर्यायी प्रश्नांची चर्चासुद्धा करणार आहोत. तर आधी आपण ही संकल्पना समजून घेऊया. अभिजात अभिसंधान. अभिसंधान म्हणजे दोन गोष्टींमधला बंधन. रशियन शास्त्रज्ञ इव्हान पावलोव यांनी अध्ययनाची प्रक्रिया ही अभिसंधानाच्या सिद्धांतावर आधारित असल्याचे मांडले आहे आणि त्यांनी हे सिद्ध केलं की एखाद्या गोष्टीला नैसर्गिक नैसर्गिक जे उद्दीपन असतं त्याच्या त्याच्याशी जुड जोडलेलं जे कृती आहे ती कृती एखाद्या कृत्रिम उद्दीपनासोबत वारंवार दिलं असल्यास सुद्धा घडते. आणि त्यासाठी त्यांनी कोणता प्रयोग केला होता? त्यांनी एका कुत्र्यावर प्रयोग केला. घंटी वाजवल्यानंतर लगेच अन्न दिले. अन्न दिल्यानंतर काही काळानंतर फक्त घंटी वाजवल्यासुद्धा कुत्र्याच्या तोंडाला लाळ सुटू लागली. हे शास्त्रीय संयोगनाचे उदाहरण आहे. कुत्र्याची जी प्रतिक्रिया असते, नैसर्गिक प्रतिक्रिया असते, ती त्याची जी लाळ निर्मिती असते ती अन्नाला बघून झाली पाहिजे. पण ज्यावेळेस अन्नासोबत वारंवार घंटी वाजवल्यानंतर चा अनुभव दिल्यानंतर त्या कुत्र्याला ती जी लाळ निर्मितीची प्रक्रिया होती ती अन्न नाही दिली आणि नुसतं घंटी वाजली तरीसुद्धा येत होती. याचा अर्थ नैसर्गिक जी काही प्रतिसाद होता लाळ येण्याचा तो अन्नासाठी होता, पण अन्न आणि कृत्रिम उद्यापन हे एकत्रित केल्यामुळे त्याची भावना अशी झाली, त्याचं अध्ययन असं झालं की अन्न म्हणजेच घंटी आणि घंटी म्हणजेच अन्न. आणि मग अन्न नाही मिळालं तरीसुद्धा घंटीचा आवाज आला तरीसुद्धा त्याची लाळ निर्मिती होत होती. म्हणजे मुख्य नैसर्गिक उद्दीपनाच्या अनुपस्थित सुद्धा या कृत्रिम उद्दीपनाला प्रतिसाद देऊ लागला. हे त्याचं अध्ययन झालं आणि हे कशामुळे झालं? अभिसंधानामुळे झालं. अभिसंधान म्हणजे दोघांचं एकत्रीकरण झालं आणि घंटी म्हणजेच जणू काही अन्न आणि अन्न प्रक्रिया मिळण्याची प्रक्रियाच म्हणून जणू काही घंटीचा आवाज, असं त्याचं अभिसंधान झालं. या दोनमध्ये बॉन्डिंग झालं या दोन घटनांमध्ये, म्हणजे नैसर्गिक आणि कृत्रिम उद्दीपनामध्ये. आणि त्यातून त्याचं अध्ययन असं झालं की घंटीचा आवाज म्हणजेच अन्न आहे आणि अन्न म्हणजेच घंटी आहे. तर ह्या प्रयोग, अशा प्रकारचा प्रयोग केल्यानंतर त्यांनी निष्कर्ष असा काढला की अध्ययन जे होते ते अध्ययन याचाच अर्थ उद्दीपन आणि प्रतिसाद यातील संबंध निर्माण होणे. आता शिक्षण प्रक्रियेच्या संदर्भात, अध्ययनाच्या संदर्भात ही अध्ययन उपपत्ती कशी आपल्याला सांगता येईल? एखादा विषय विद्यार्थ्याला आवडतो आणि एखादा विषय आवडत नाही, यामागची अनेक कारणं असू शकतात. पण यामागे जर शिक्षकाचं कारण असेल, एखादा शिक्षक उत्तम अध्यापक नसेल आणि त्यांचं अध्यापन विद्यार्थ्यांना समजत नसेल तर त्यांना विषय समजत नाही आणि त्यानिमित्ताने त्यांना शिक्षक किंवा अध्यापक न आवडता त्यांना तो विषय न आवडायला लागतो. म्हणजे विषयाची नावड आहे, प्रत्यक्षामध्ये विषय समजत नाही म्हणून विषय नावड ती विषयाशी संबंधित न राहता ती शिक्षकांकडे जाते आणि या पद्धतीने त्याला तो विषय न आवडू लागतो. तसंच दुसरं एखादं उदाहरण की एखादा विद्यार्थी रनिंगमध्ये पहिला आला, रनिंग पहिला आल्यानंतर त्याला जर काही तिथे गोल्ड मेडल ठेवलं असेल तर त्याला त्या गोल्ड मेडलचा आनंद जास्त होतो. प्रत्यक्षात त्या रेसमध्ये जिंकल्यापेक्षा त्याला गोल्ड मेडल मिळायचा आनंद जास्त होतो. आणि प्रत्यक्षात म्हणजे जे त्याचं नैसर्गिक उद्दीपन आहे ते नैसर्गिक उद्दीपन जिंकणं हे असेल, पण त्याच्याऐवजी कृत्रिम उद्दीपन जे आहे ते त्याला मेडल मिळणं आहे आणि मेडल मिळाल्यानंतर तो जास्त खुश होतो. तसंच वर्गामध्ये ज्यावेळेस शिक्षकांना ह्या अभिसात अभिसंधानाचा सकारात्मक उपयोग केला पाहिजे, ज्यावेळेस शिक्षक वर्गामध्ये सातत्याने सकारात्मक प्रतिसाद देत असतात, विद्यार्थ्यांचं कौतुक करत असतात, विद्यार्थ्यांचा समस्या समजून घेत असतात, त्यानंतर शिक्ष विद्यार्थ्यांचं साहजिकचपणे वर्गातलं अध्ययन वाढतं, वर्गातलं त्यांचं अवधान वाढतं. याचं कारण की शिक्षकांनी तयार केलेले जे जे कृत्रिम उद्दीपन आहेत, म्हणजे त्यांचं कौतुक करणं, त्यांना शाबासकी देणं, त्यांना त्यांना प्रशस्ती देणं, त्यांचं कौतुक करणं, ह्या गोष्टी ज्या आहेत हे कृत्रिम उद्दीपन आहे आणि प्रत्यक्षात होणारं अध्ययन जे आहे ते अध्ययन हे नैसर्गिक उद्दीपन या ठिकाणी आहे. म्हणजे गुण कशाकरता मिळवायचे किंवा वर्गात चांगलं आपण कशाकरता वागायचं, तर शिक्षकांनी आपलं कौतुक केलं पाहिजे म्हणून. तसंच बघा, काही पालकसुद्धा आपल्या विद्यार्थ्यांना काहीतरी प्रॉमिस करत असतात की दहावीनंतर तुला हे घेऊन देईल, बारावीनंतर तुला हे घेऊन देईल, इतके टक्के मिळाल तर. तर मग त्या विद्यार्थ्याचं असं येऊ शकतं की टक्के मिळवण्यापेक्षा ती वस्तू मिळणार आहे म्हणून तो अभ्यास करायला लागतो. मग ते वस्तू मिळणं म्हणजे सायकल असेल, मोबाईल असेल, लॅपटॉप असेल, हे झालं तिथे कृत्रिम उद्दीपन. आणि प्रत्यक्षात नैसर्गिक उद्दीपन काय होतं की त्या परीक्षेमध्ये यश मिळवणं. म्हणजे असं चांगल्या पद्धतीने जर आपण असे कृत्रिम उद्दीपन दिले तर विद्यार्थ्यांचं जे नैसर्गिक उद्दीपन आहे ते चांगल्या पद्धतीने होऊ शकेल आणि चांगल्या पद्धतीने तो अध्ययन करू शकेल. यावर आधारित काही बहु पर्यायी प्रश्न सरावाखातर आपल्यासमोर आहेत. पावलोवने खालीलपैकी कोणत्या प्राण्यावर शास्त्रीय संयोगनाचे अर्थात शास्त्रीय अभिजात अभिसंधानाचे प्रयोग केले? तर आपण जसं बघितलं की कुत्र्यावर प्रयोग केले त्यांनी. त्यानंतर घंटीचा आवाज आणि अन्न एकत्र दिल्यास कुत्र्याला लाळ येते, हे उद्दीपन कोणते ओळखले जाईल? नैसर्गिक, कृत्रिम, संयुक्त आणि परत. आता याच्यामध्ये दोन गोष्टी, घंटीचा आवाज आणि अन्न एकत्र दिलंय, त्यामुळे अर्थात हे याचं उत्तर जे आहे ते संयुक्त उद्दीपनाचं आहे. एका शिक्षकाने प्रत्येक वेळेस संख्या शृंखलेच्या सरावानंतर विद्यार्थ्यांना शाबासकी दिली. फक्त शाबासकी दिल्यावरही मुले सराव करू लागली. हे कोणत्या प्रकारचे शिक्षण आहे? अर्थात हे प्रयत्न हे आपल्याला या ठिकाणी शास्त्रीय संयोगनाचे उदाहरण आहे, अभिजात अभिसंधानाचे उदाहरण आहे. काही ठिकाणी शब्द हा सुद्धा वापरलेला आहे. ते अभिजात अभिसंधान अर्थात शास्त्रीय संयोजनाचे संबंध आहे. त्यांची जी काही शाबासकी ती कृत्रिम उद्दीपन आहे आणि त्यांची जी प्रत्यक्ष संख्या शृंखलेचा जो काही सराव आहे तो त्यांचा नैसर्गिक उद्दीपन आहे.
प्रश्न चौथा, पॉवलोच्या प्रयोगात लाळ येण्याची नैसर्गिक प्रतिक्रिया कोणत्या उद्दीपनावर आधारित होती? अन्न, घंटी, स्पर्श, शाब्दिक कौतुक. तर त्यात बी अन्न हे नैसर्गिक उद्दीपन होतं आणि घंटी जी होती कृत्रिम उद्दीपन होतं. प्रश्न क्रमांक पाच, एका बालकाला इंजेक्शन घेतल्यानंतर वेदना झाल्या, पुढच्या वेळेस तो केवळ डॉक्टर पाहिल्यानंतरच घाबरू लागतो, हे कोणत्या संकल्पनेचे उदाहरण आहे? तर हे अर्थात अभिजात अभिसंधान म्हणजे शास्त्रीय संयोगनाचे उदाहरण आहे. कारण कृत्रिम या ठिकाणी कृत्रिम उद्दीपन जे आहे ते डॉक्टर आहे, कारण डॉक्टरांमुळे त्रास होत नाही, खरं इंजेक्शन टोचल्यामुळे त्याला त्रास होतो, त्याला त्याची रिॲक्शन देणं ही योग्यच आहे, पण त्यासोबत डॉक्टर यांचं डॉक्टर या विषयाचं डॉक्टर या व्यक्तीचं अभिसंधान झाल्यामुळे, जोडणी झाल्यामुळे त्या दोन्ही गोष्टी एकच आहे. त्यामुळे जो प्रतिसाद त्यांनी त्या इंजेक्शनला द्यायचा आहे तोच त्या डॉक्टरांनाही तो देऊ लागतो. अर्थात हेच शिक्षकांच्या बाबतीत होऊ शकतं, हेच अध्यापनाच्या बाबतीत होतं की एखादा विषय जो आहे तो विषय जर सोपा वाटत, जर शिक्षकांमुळे तो सोपा वाटत असेल तर त्या विषयाला सुद्धा तो विषयसुद्धा विद्यार्थ्यांना आवडू लागतो. आणि एखाद्या शिक्षक हे कुशल शिक्षक नसतील तर त्यामुळे विषयसुद्धा त्यांना नावडू लागतो, कारण प्रत्यक्षात शिक्षकांचं अध्यापन त्यांना आवडत नाही म्हणून तो विषयसुद्धा त्यांना आवडत नाही किंवा त्यांना समजत नाही. तर आपण ह्या अध्ययन अध्ययनाच्या ह्या उपपत्तीचा वापर करून वर्गामध्ये सकारात्मक वातावरण निर्माण करण्यासाठी, विद्यार्थ्यांना सकारात्मक मोटिवेशन देण्यासाठी, प्रेरणा देण्यासाठी आपण विद्यार्थ्याचं अध्ययन हे हे नैसर्गिक उद्दीपन मानून त्याला अनुसरून आपल्याला जेवढे तिथे सकारात्मक असे कृत्रिम उद्दीपनं देता येतील, शाबासकीचे असतील, कौतुकाचे असतील, प्रशस्तीचे असतील, पालकांशी बोलून पालकांना त्यांचं कौतुक करण्याशी असेल, वर्गात सर्वांसमोर कौतुक करण्याचं असेल, शाळेमध्ये सगळ्यांसमोर त्यांचं कौतुक करण्याचं असेल, वेगवेगळ्या शाळेमध्ये पारितोषिकं असतील, तर ही सगळी कृत्रिम उद्दीपनं आहेत. या निमित्ताने विद्यार्थ्याचं अध्ययन जे की नैसर्गिक उद्दीपन आहे, म्हणजे त्यांनी अध्ययनाला प्रतिसाद द्यावा असं वाटतं, म्हणून तो आपल्याला वाढवण्यासाठी जेवढे जास्तीत जास्त चांगले सकारात्मक कृती कृत्रिम उद्दीपनं देता येतील तेवढे आपण द्यायला पाहिजे.